मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घरात या ठिकाणी ठेवा मूठभर धने, घरात पैसा येईल, सुख संपत्ती धनसंपत्ती व तो वाढ होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी अत्यंत प्रभावी असा उपाय करणार आहोत. हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्या घरामध्ये एका ठिकाणी आपल्याला मूठभर धने ठेवायचे आहेत. हे धने ठेवल्याने लक्ष्मी मातेच्या आपल्या घरावर आपल्या कुटुंबावर कृपा होणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी दूर होणार आहे. घराची भरभराट होणार आहे. घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. घर हे धनधान्याने भरणार आहे. यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय करायचा आहे. आता हे संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीत मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना आणि या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा सर्वांना सर्व महिलांसाठी विशेष महत्त्वाचा महिना मानला जातो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत देखील केले जाते. हे व्रत करून आपल्या कुटुंबाला सुख, समाधान, शांती, ऐश्वर प्राप्त होते अशी प्रार्थना केली जाते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी शास्त्रोक्त पद्धतीने महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते. शेवटचा गुरुवार या व्रताचे उद्यापन केले जाते. या स्त्रिया अगदी मनोभावाने हे लोक महालक्ष्मीचे व्रत करत असतात. लक्ष्मी मातेची आपल्या घरावर कृपा राहावी, आपल्यावरती आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी मा माता लक्ष्मीकडे प्रार्थना केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. आणि या व्रताच्या उद्यापना दिवशी कुमारिका अथवा लग्न झालेल्या महिलांना देखील सवाष्ण महिला यांना आपण घरी बोलावून त्यांना देवी समान म्हणून त्यांची पूजा देखील केली जाते. म्हणजे त्यांना हळदी कुंकू लावलं जाते, तसेच वाण म्हणून काही भेटवस्तू दिल्या जातात आणि त्याचबरोबर त्यांना एक फळ आणि लक्ष्मी मातेची व्रताची पोती देखील दिली जाते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेची आपल्यावरती कृपा राहावी असे लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी लक्ष्मी मातेची व्रतासोबतच अनेक उपाय, अनेक सेवा देखील केले जातात. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान श्री शंकरांना समर्पित आहे, तसेच अधिक महिना भगवान श्री विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणूनच या महिन्यामध्ये केलेले उपाय, केलेल्या सेवा असतील ज्या काही आपल्याला लवकरात लवकर फळप्राप्ती होत असते आणि त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय सेवा आपण करत असतो. त्यापैकीच एक उपाय आपल्याला करायचा आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी. आता तो उपाय कसा करायचा आणि आपल्याला आपल्या या घरात ठिकाणी या ठिकाणी मुठभर धने ठेवायचे आहेत, तर ते धने कोठे ठेवायचे ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहूया. आपण जो हा उपाय करणार आहोत तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा जर शक्य झालं नाही तर तुम्ही पहिल्या गुरुवारी करायला राहिला तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी, चौथ्या गुरुवारी हा उपाय करू शकता. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत जर करत नसाल, म्हणजे पूजा मांडणी जर करत नसाल तरी देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तिच्यासमोर किंवा जर आपल्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर तिच्यासमोर देखील आपण हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. किंवा तुमच्या घरातील जी कुलदेवी आहे तिचा टाक असेल तर तिथे देखील हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय कसा करायचा त्यापेक्षा किती मनापासून आणि किती श्रद्धेने करायचा याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपण हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचा आहे. आणि जराही आपल्याला पहिला गुरुवार शक्य नसेल तर तुम्ही इतर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी हा उपाय करू शकता. हा उपाय कसा करायचा त्यापेक्षा किती मनापासून किती श्रद्धेने करता याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपण हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचा आहे. आणि जराही पहिल्या गुरुवारी शक्य नसेल तर तुम्ही इतर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी हा उपाय करू शकता. आपण हा जो उपाय करणार आहोत तर तो त्या दिवशी सकाळी लवकर उठायचा आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरातील आपल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार जर तुम्ही करत असाल तर या व्रताची मांडणी करायची आहे. त्यानंतर व्रताची मांडणी पूर्ण झाल्यानंतर आपल्याला दिवसभर जो उपवास आपण करणार आहोत, व्रत करणार आहोत, त्या व्रताचा संकल्प आपल्याला देवघरासमोर बसून करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला कलावेचा जो वात आहे तर ती जोडवात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे. हा दिवा आपल्याला देवघरामध्ये किंवा आपण जर गुरुवारची व्रताची मांडणी केली असेल तर त्या व्रताच्या समोर आपल्याला हा देशी गाईचा दिव गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिव्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या देखील टाकायच्या आहेत. लक्ष्मी माता आपल्यावरती, आपल्या संपूर्ण कुटुंबावरती लक्ष्मी मातेची कृपा राहावी, लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दिवसभर हे व्रत करायचं आहे. दिवसभर लक्ष्मी मातेचे नामस्मरण देखील करायचे आहे. कोणाशी भांडण नाही, कोणाशी वाईट बोलायचं नाही, अशा प्रकारे आपल्याला हा दिवसभर उपवास करायचा आहे. हा उपाय कराय करायचा आहे. आता हा आपल्याला उपवास कसा करायचा तर हे आपण यापूर्वीच व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. हे व्रत कसे करायचे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण जाणून घेतलेली आहे. अशा प्रकारे जर आपण सकाळी व्रताची मांडणी केली नसेल तर अड काही तुम्हाला अडचण किंवा काही कारणांमुळे मांडणी करायची राहिली तर तुम्ही सकाळी व्रताची मांडणी करू शकला नसाल तर तुम्ही संध्याकाळी पाच ते सात या दरम्यान आपल्याला या व्रताची मांडणी करायची आहे. व्रताची मांडणी संध्याकाळी केली तर अतिशय उत्तम, कारण की संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करण्याची वेळ असते आणि त्या वेळेला जर तुम्ही ही पूजा मांडणी केली तर अतिशय उत्तम, लक्ष्मी माता आपल्यावर लवकर प्रसन्न होते. यासाठी आपल्याला या पाच ते सात या वेळेत आपल्याला ही मांडणी करायची आहे. आणि ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी सकाळी किंवा सा सकाळी मांडणी केली तरी देखील चालू शकते. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला या लक्ष्मी मातेसमोर बसून ज्या ठिकाणी आपण व्रत केलं आहे त्या ठिकाणी बसून आपल्याला मातेची मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची कहाणी सांगणारे पुस्तक वाचायचे आहे. लक्ष्मी मातेला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे.
घरात सर्वांनी या दिवशी गोडाचं जेवण करायचं आहे. आता ही झाली व्रताची मांडणी कशी करावी आणि आपल्या लक्ष्मी मातेची पूजा कशी करावी, व्रत कसे करावे याविषयीची माहिती, नैवेद्य कोणता दाखवावा याविषयीची माहिती आपण पाहिली. आता जो आपल्याला उपाय करायचा आहे तो आपण उपाय कसा करायचा ते पाहू. त्यासाठी आपल्याला एक मूठभर धने घ्यायचे आहेत. एक वाटीमध्ये आपल्याला हे धने घ्यायचे आहेत आणि आपल्याला आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्रीसुक्तमचं श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला श्रीसुक्तम पठण करता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून याचा श्रवण देखील करू शकता किंवा श्री महालक्ष्मी अष्टकम देखील तुम्ही पठण करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर व्हिडिओ लावून तुम्ही याचे श्रवण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्री महालक्ष्मी मातेचा महामंत्र जप देखील करायचा आहे. श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील करत आहे करायचा आहे. जे आपण प्लेटमध्ये चिमूटभर धने आहेत ते घड्याळाच्या दिशेने उतरवायचे आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलींची दृष्ट काढतो त्याप्रमाणे आपल्याला हे धने आपल्याला देवीवरून लक्ष्मी मातेवरून आपल्याला अभिमंत्रित करायचे आहेत. आता हे धने जे आहेत ते अभिमंत्रित झालेले आहेत. तर हे धने घेऊन आपल्याला आपल्या घरातील जो कमावणारा व्यक्ती आहे, आपल्या कुटुंबासाठी जो कष्ट करत आहे, जो पैसा कमवत आहे, धन कमवत आहे, तर त्या व्यक्तीच्या वरून आपल्याला हे उतरवायचं आहे. मग तो पुरुष असेल, स्त्री असेल किंवा आपल्या घरातील मुलं असतील तरी देखील चालू शकतं. तर त्या व्यक्तीचं आपण हे जे लक्ष्मीचं व्रत केलेलं आहे तर त्याच्यासमोर आपल्याला एखाद्या खुर्चीवरती किंवा त्याला पाठावरती बसवायचं आहे आणि त्याच्यावरून हे म अभिमंत्रित केलेले धने आहेत ते त्या चिमूटभर धने घेऊन त्याच्यावरून देखील आपल्याला उतरवायचे आहेत. संध्याकाळी आपण जेवण झाल्यानंतर आपण देवीला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला हे धने भीमसेनी कापूर आणि लवंगा इत्यादी वस्तू घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापुराच्या सुगंधाने लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते. लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी तीन वस्तू आहेत त्या आपल्याला घरामध्ये जाळायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे फिरवायचं आहे. याचा धूर जो व्यक्ती व्रत करत असेल त्याने केला किंवा घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने केला हा उपाय तरी देखील चालू शकतं. म्हणजे जी वस्तू आहे तर त्या वस्तूला जाळायची आहे. ही करत असताना घरामधून फिरवत असताना घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊ द्या. घरावरची वाईट नजर असेल, वाईट संकटे असतील, गरिबी असेल किंवा एखादी कोणी करणी केली असेल, तुमच्यावरती दोष असेल तर ते देखील सर्व दूर होऊन, दारिद्र्य दूर होऊन घराची भरभराट होऊ द्या. अशी सर्व काही इच्छा मनोकामना असेल ती लक्ष्मी मातेजवळ बोलून दाखवायची आहे. या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या आपल्याला घरामध्ये संपूर्ण फिरवायचं आहे, त्याचा धूर फिरवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आता जे राहिलेले धने जे आहेत ते धने आपल्याला रात्रभर लक्ष्मी मातेच्या ठिकाणी आपण पूजन केलेलं आहे. उरलेले धने आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला हे वाटीभर धने आहेत, मूठभर जे धने आहेत तर त्या वाटीमध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळी आपण व्रताचं उद्यापन करणार आहोत त्या वेळेला हे राहिलेले धने जे पुन्हा एकदा आपल्याला मूठभर धने आहेत तर त्यातले अर्धे जे धने काय राहिले असतील ते घ्यायचे. अर्धे धने त्यांनी एखाद्या तुम्हाला लाल कपडाच्या लाल रंगाच्या पोटलीमध्ये बांधायचे आहेत. ही पोटली आपल्याला जो मुख्य दरवाजा आहे प्रवेशद्वारावरचा त्या ठिकाणाहून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, त्यामुळे त्याच्यासमोर तुम्हाला आजूबाजूला अशा ठिकाणी आपल्याला पोटली ठेवायची आहे, ज्या ठिकाणी या पोटली कोणाचा स्पर्श होणार नाही, धक्का लागणार नाही, परंतु ही आपण कुठे ठेवली आहे आपल्या लक्षात राहिली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला घरामध्ये ही पोटली ठेवायची आहे. मुख्य प्रवेशद्वाराजवळ जिथून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते तर अशा ठिकाणी आपल्याला पोटली ठेवून बांधायची आहे. आणि त्यानंतर उरलेले जे धने आहेत तर त्याचा उपाय आपल्याला असा करायचा आहे. यातील जी चिमूटभर धने राहतील ते पुन्हा एकदा घ्यायचे, एक लाल रंगाची एक पोटली बनवायची आणि ही चिमूटभर धने आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायचे आहेत. दररोज सकाळी संध्याकाळी देवाची पूजा करत असताना पोटलीतले जे धने आहेत त्याची सुद्धा पूजा करायची आहे. आता या धन्यामध्ये आपल्याला एक रुपयाचा नाणं अवश्य टाकायचा आहे. एक रुपयाचा नाणं आणि चिमूटभर धने याची आपल्याला पोटली बनवून आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. त्याचबरोबर आता जे धने उरलेले धने आहेत तर त्याचे सुद्धा पुन्हा एकदा आपल्याला एक पोटली बनवायची आहे. आणि आपण जी तिजोरी यावर केली आहे ते आपल्या घरातील जे कपाट आहे त्या ठिकाणी आपल्या घरातील पैसा धन असेल किंवा आपल्या घरातील काही संपत्ती असेल जी काही आपल्याकडे आहे त्या ठिकाणी आपल्याला ही पुन्हा एकदा लाल रंगाच्या कापडामध्ये धने चिमूटभर अर्धे जे राहिलेले आहेत तर ते बांधून आपल्याला तिजोरीमध्ये कपाटामध्ये ठेवायचे आहे. आता हे सर्व करत असताना हा उपाय करत असताना लक्ष्मी मातेचं प्रार्थना करायला विसरायचं नाही. आपल्या घराच्या भरभराटीसाठी, सुख समृद्धीसाठी, घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासू नये यासाठी आपल्याला गरिबी दूर होण्यासाठी हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करायचा आहे. पहिल्या, दुसऱ्या, चौथ्या गुरुवारी करू शकता, परंतु मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे, हा उपाय करायचा आहे. कारण मार्गशीर्ष हा महिना लक्ष्मी मातेला समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये जर हा उपाय केला तर आपण घर धनधान्याने भरणार आहे, आपली दारिद्र्य दूर होणार आहे. यासाठी हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी करायचा आहे. जर कोणत्याही कारणाने तुम्हाला हा गुरुवारी करायचा झाला नाही तर तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारी देखील करू शकता, कारण मंगळवार शुक्रवार हा देखील लक्ष्मी मातेला समर्पित असा वार आहे. त्यामुळे तुम्ही जे वार आहेत या वारा दिवशी तुम्ही हे उपाय करू शकता. तर असा हा प्रभावशाली उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी दारिद्र्य सुख समृद्धी येणार, दारिद्र्य नष्ट होणार, तुमच्या घराची भरभराट होणार. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मी की जय.